वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत shri ballaleshwar Ganpati मंदिराबद्दल, जे पाली महाराष्ट्रात स्थित आहे. shri ballaleshwar ashtavinayak यात्रेतला tisra ganpati आहे. पाली येथील हे मंदिर बल्लाळेश्वर या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध असलेले एकमेव मंदिर आहे. हे मंदिर मुंबई पुणे महामार्गे मुंबई गोवा महामार्गावर नागोठणे येथून अकरा किलोमीटर अंतरावर पाली इथे आहे. हे मंदिर कोकणातील रायगड जिल्ह्यात असून ते पुण्याहून चांदणी चौक पाषाण बालेवाडी महामार्गे दोन तासांच्या अंतरावर आहे. एक दगडी सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती स्थित आहे. ही मूर्ती पूर्वाभिमुख असून तिची सोंड डावीकडे वळलेली आहे. मूर्तीची पार्श्वभूमी चंदेरी असून त्यावर रिद्धी आणि सिद्धी चामडे धरलेले दिसून येतात. मूर्तीचे डोळे आणि बेंबी हिरे जडित आहे. ही बल्लाळेश्वराची मूर्ती तीन फूट उंच आहे. हे मंदिर अशा प्रकारे उभारण्यात आले आहे की हिवाळ्यात सूर्याचे किरण थेट मूर्तीवर पडतात. हे मंदिर हे संपूर्णपणे दगडी असून या दगडांना शिशाच्या रसाने एकामेकांबरोबर चिकटवलेले आहे. साधारणतः गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, परंतु बल्लाळ बल्लाळेश्वराच्या मंदिराची ही खासियत आहे की इथे गणपतीला बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. या मंदिराच्या मागे असलेल्या डोंगरांच्या आकाराप्रमाणेच ही गणपतीची मूर्ती आहे. जेव्हा या डोंगराचा फोटोला बघून गणपतीची मूर्ती पाहिल्यावर हे साम्य विशेष करून जाणवतंय. श्री बल्लाळेश्वराची कथा. पाली या गावी कल्याण नावाच्या एका वाणी त्याची पत्नी इंदुमती बरोबर राहत होता. त्यांना बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. बल्लाळ हा मोठा गणेश भक्त होता. तो त्यांच्या मित्रांसोबत गणपतीची पूजा करत असायचा. एक दिवशी या मुलांना गावाच्या बाहेर एक भला मोठा धोंडा सापडून आला. बल्लाळाच्या आग्रहामुळे त्या धोंड्याला गणपती मानून मुलं त्याची पूजा करू लागले. ती मुलं गणेश भक्तीमध्ये इतकी गुंग होऊन जायची की त्यांना तहान, भूक, दिवस रात्र कशाचेही भान नसायचे.
सर्व मुलांचे पालक त्यांच्या परतण्याची वाट बघत होते. जेव्हा मुले परत आली नाहीत तेव्हा सर्व पालक बल्लाळचे वडील कल्याण यांच्याकडे गेले आणि त्यांनी बल्लाळाची तक्रार केली. त्यामुळे कल्याण क्रोधित झाला आणि हातात काठी घेऊन मुलांना शोधायला निघाला. त्याला मुले गणेश पुराण ऐकत असलेली सापडली आणि त्याला त्याचा क्रोध अनावर झाला. संतापाच्या भरात त्याने काठी घेऊन मुलांनी बांधलेले ते छोटेसे देऊळ तोडून टाकले. त्यांनी बल्लाळाला रक्तबंबाळ होईपर्यंत बदडून काढले. त्यांनी बल्लाळाला एका झाडाला बांधून ठेवले आणि पूजेचे सर्व साहित्य त्यांनी फेकून दिले. ज्याला मुले गणपती म्हणत होती, त्याची पूजा करत होती, त्या भल्या मोठ्या धोंड्याला सुद्धा त्यांनी फेकून दिले. कल्याण म्हणाला, आता बघूया कोणता देव तुझे संरक्षण करतो ते. असं म्हणून तो घरी निघून गेला. जरी बल्लाळाला शारीरिक जखमा, तहान आणि भूक याचा त्रास होत होता, तरी त्यांनी त्याची शुद्ध हरेपर्यंत गणेश जप चालूच ठेवला. त्याची अशी भक्ती बघून गणपती द्रवला आणि तो ब्राह्मणाचा वेश घेऊन बल्लाळाकडे आला. त्यांनी बल्लाळाला स्पर्श केला. बल्लाळाची तहान आणि भूक नाहीशी झाली. त्याच्या जखमा भरून आल्या. बल्लाळाने ब्राह्मणाच्या वेशात आलेल्या गणपतीला ओळखले आणि त्यांनी देवाच्या पायावर लोटांगण घातले. तेव्हा गणपतींनी त्याला एक वर मागण्यास सांगितले. बल्लाळाने गणपतीला तिथेच राहण्याची विनंती करत लोकांची दुःखे दूर करण्यास सांगितले. गणपती म्हणाला, माझा एक अंश इथेच राहील. माझ्या नावाआधी तुझे नाव घेतले जातील. इथे मला लोक बल्लाळ विनायक या नावाने बोलावतील. गणपतींनी बल्लाळाला आलिंगन दिले आणि तो जवळच्या धोंड्यात लुप्त झाला. त्या धोंड्याला पडलेल्या भेगा नाहीशा झाल्या आणि तो पुन्हा अखंड झाला. त्या दगडाच्या मूर्तीला आपण बल्लाळेश्वर या नावाने ओळखतो. कल्याण वाण्याने जो दगड फेकून दिला होता त्याला सुद्धा धुंडी विनायक असे संबोधले जाते. ही एक स्वयंभू ही एक स्वयंभू मूर्ती असून त्याची पूजा बल्लाळेश्वराच्या पूजेआधी केली जाते. shri ballaleshwar गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आपण एकदा तरी पालीला नक्कीच जावे. आपल्या भक्तिभावाने भरलेली यात्रेला सफल करून भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व अडचणी सोप्या होतील अशी आम्ही आशा करतो. मित्रांनो, आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय गणेश.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या.